सर्वांना जय जिजाऊ मित्रांनो. 4-6 वर्षापूर्वीची एक गोष्ट, आपसामध्ये एक लग्न ठरलं. लग्न ठरल्याच्या नंतर सगळं हुंडा मानपान सगळं ठरलं आणि ठरल्याच्या नंतर पाहुण्या रावण्याची बैठक बसली. लग्नाची तारीख कधी काढायची याची चर्चा होत होती. मग लग्नाची तारीख ठरली, कुंकवाची साक्षगंधाची तारीखही ठरली. मात्र त्या चर्चेदरम्यान पाहुण्या रावण्यात जे एक ज्येष्ठ वयस्कर व्यक्ती होते, तर त्यांनी एक सूचना मांडली त्या ठिकाणी की तुम्हाला तारीख एक महिन्यानं काढायची तर भलेही लग्न उद्याच लावा, उद्या लावायचं तर आज आत्ता ताबडतोब लावा, पण आमची एक अफलातून आट त्यांनी सांगितली की आमची आट एक राहील या ठिकाणी की लग्न होईपर्यंत मुलगा आणि मुलगी हे एकमेकांशी संवाद करणार नाहीत किंवा त्यांना फोन देता येणार नाही किंवा फोनवर ते बोलणार नाहीत. ते बुजुर्ग अनुभवी होते, जाणकार होते. बऱ्याच लोकांनी आजकाल पुढी सुधारली, आपण खूप मागल्या विचाराचे आहात, मागासल्या विचाराचे आहात म्हणून त्याला दूषणं दिली, टिपणं ठेवली, नावं ठेवली. मात्र त्यावेळी त्यांच्या जाग्यावर ते बरोबर होते आता असं वाटू लागलेलं आहे. अनेक लग्न झालेल्या, कुंख झालेल्या, साक्षगंध झालेल्या मुलामुलींच्या सोयरिकी सगळं होऊन मोडतात. याच्या मागचं अनेकदा कारण समोर येतं की फोनवरील तो निष्फळ संवाद. पण मुलामुलींना फोन दिला जातो, साहजिकच आहे, नव्या नवल्याचे दिवस असतात, एकमेकांविषयी आकर्षण असतं आणि अशा वेळेस मग रात्र रात्रभर ते चॅटिंग करत असतात, फोनवर एक एक दीड दीड दोन दोन तास बोलत असतात. पण हे काय बोलत असतील नेमकं, तर याच्यातून असं काही महत्त्वाचं किंवा फारशा अशा गंभीर विषयावर तर ते बोलतच नाहीत. मग यातून काय, कुठल्या गोष्टी, फुसाड्या गोष्टी. मग तू जेवली का, तुझं जेवण झालं का, तुला तर आठवणच नाही, तुला तर माझी काळजीच नाही, मग तुझी काळजी घेणार तिकडं कोणी असेल, ती म्हणते तुझं तिकडं कोणीतरी काळजी घेणार असेल, ही म्हणते हो मला आहे, इकडे माझे 4 मित्र आहेत, ती म्हणते ते मला सुद्धा 10 मैत्रिणी आहेत. आणि मग अशात कुठेतरी या बोलण्या बोलण्यात विसंवाद होतो आणि या विसंवादातून मग अनेकदा अनेक सोयरिकी मोडल्याचं आपल्या आजूबाजूला अनेक घटना घडत आहेत. ह्या गोष्टी कुठेतरी प्रतिबंधित झाल्या पाहिजे, मात्र आता याला आवर घालणं शक्य नाही. बऱ्याचदा प्री वेडिंग शूटिंगचं एक नवीनच आपल्याकडे संस्कृती परंपरेच्या नावाखाली एक खुळचट आलं. लग्नाच्या आदल्या दिवशी हळदीच्या नावाने एक धिंगाणा घातला जातो आणि ह्या गोष्टी खरंच आवश्यक आहेत का? लग्नाच्या दिवशी त्या परण्याच्या नावानं, डीजेच्या नावानं धिंगाणा घातला जातो आणि एकीकडे आम्ही विवाह संस्कृती आहे, संस्कार आहे, परंपरा आहे हे ओरडत बोंबलत फिरतो. आणि मग ह्या गोष्टीची गरज आहे का? आणि मग यातून काही चांगलं निष्पन्न होते का? यातून मग बऱ्याचदा भांडणं होतात, कलागती होतात, मारामाऱ्या होतात आणि मग ह्या गोष्टींना कुठेतरी आवर घालण्याऐवजी आपण याचं दिवसेंदिवस तोम माजवत आहोत. कुठेतरी या गोष्टी प्रतिबंधित झाल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.